हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीज मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण करू देत, हीच स्वामींचरणी मी मनोमन प्रार्थना करते. आणि आजचा आपला विषय काय आहे त्या विषयाकडे वळते. आपण बघतो दर महिन्याची अमावस्या आपण साजरी करतो किंवा दर महिन्याच्या अमावस्येला काही ना काहीतरी उपाय जे साधे सोपे आहेत पण त्याचं फळ जास्त पटीने आहे असे उपाय मी तुम्हाला सांगत असते. तर यावेळेस देखील ही अमावस्या जी आहे ती मोठी अमावस्या आहे. या अमावस्येला आषाढी अमावस्या म्हणतात किंवा दीप अमावस्या म्हणतात. आपल्या शास्त्रामध्ये या अमावस्येला खूप महत्त्व दिलेलं आहे, कारण या अमावस्येमध्ये आपल्या जीवनातील अंधकार दूर करून लख प्रकाश निर्माण करणारी ही अमावस्या असं म्हटलं जातं. कारण का तर हे जे दिवे आहेत, जे वर्षभर दिवे आपल्याला प्रकाश देतात, देवाजवळ आपण दिवा लावतो व आपली प्रत्येक इच्छा हा दिवा, या दिव्याची ज्योत आपल्या देवापर्यंत पोहोचवत असते. म्हणून या दिव्यांचे देखील आभार मानण्याचा, त्यांचं पूजन करण्याचा हा एक दिवस आपल्याला आपल्या धार्मिक परंपरेनुसार आपल्या धर्मशास्त्राने दिलेला आहे. तर तो राखून ठेवलेला दिवस म्हणजेच दीप अमावस्या. आता या अमावस्येला सर्व दिव्यांना उजाळा द्यायचा आहे आपल्याला, म्हणजेच स्वच्छ करायचे आहेत हे दिवे. जीवनातील अंधकार दूर करणारा असा हा दिवा या अमावस्येला देखील जो अंधार आहे तो नष्ट करतो आणि आपल्या घरात जेवढ्या पण निगेटिव्हिटी आहेत, वाईट गोष्टी आहेत त्या सर्वांना नष्ट करतो. हा त्यामागचा आपला ग्रह आहे. म्हणूनच आज जेवढे पण दिवे आहेत तुमच्या घरात स्वच्छ करा सर्व ते घासून वगैरे छान, आणि त्यामध्ये तुम्ही तेल वगैरे घालून ते प्रज्वलित करायचे आहेत. तेल तुम्ही तिळाचं तेल वापरा काही दिव्यांमध्ये, काही दिव्यांमध्ये तुम्ही मोहरीचं तेल वापरा आणि काही दिव्यांमध्ये तुम्ही साधं गोडे तेल वापरा. अशा प्रकारचे दिवे लावायचे आहेत. दिवे लावा हे सर्वजण सांगत आहेत, पण प्रत्येक दिव्यामध्ये जे तेल आपण घालतो दिवा प्रज्वलित करताना तर त्याचं देखील वेगवेगळं महत्त्व आहे. मोहरीचं तेल हे सगळ्या संकटांचा तर नाश करतेच, पण आरोग्य देखील देते. त्याप्रमाणे गोडे तेल हे आहे ते शनिग्रह वगैरे ज्या बाधा आहेत त्यासाठी देखील आपल्याला फायदा करते आणि तिळाचे तेल आपल्याला आर्थिक सत्ता सुबत्ता देते. म्हणूनच या तिन्ही तेलांचा वापर करा. जेवढ्या पंत्या वगैरे आहेत, जेवढे समया आहेत त्या सगळ्या तुम्ही प्रज्वलित करायच्या आहेत आजच्या दिवशी दीपामावस्येला.
या अमावस्येला बघा अनेक जण गटारी अमावस्या म्हणतात आणि गटारी अमावस्या म्हणून साजरी करतात, नॉनव्हेज वगैरे खातात. पण हे आपल्या संस्कृतीत असं कुठेच सांगितलेलं नाहीये. याला गटारी नाही तर गतहरी म्हणतात. गतहरी म्हणजे काय, तर जो आता हा जो दिवस आहे जो हळूहळू लहान होत जातो, म्हणजेच रात्र मोठी मोठी होत जाते. आता जो आपण सात वाजेपर्यंत उजेड पाहतो तर आता हळूहळू अंधार लवकर सुरू होतो. यासाठी या आपल्या संस्कृतीमध्ये पूर्वीच्या काळी दीप अमावस्यानंतर हळूहळू दिवस लहान होणार होत जाणार आहे. याचंच कारण म्हणजे ही दीप अमावस्या हा संकेत असायचा की गतहरी म्हणजे वाईट, गरिबी, रोगराई या सगळ्या गोष्टी नष्ट होऊन पुढे लख प्रकाशात आपण वाटचाल करावी आणि आपल्या जीवनातली स्वप्ने पूर्ण करावी आणि मागं जे काय घडलेलं आहे ते तिथेच विसरून जावं. यासाठी ही पूजा कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. या दिवशी घरातील दिवे स्वच्छ करून घ्यायचे आहेत, एका पाटावर ठेवायचे आहे सर्वप्रथम हे दिवे आणि सगळ्यात पहिल्यांदा सर्वात पुढे एक सुपारी ठेवायची आहे तांदळावरती. त्याने म्हणजे काय, तर सुपारी म्हणजे गणपती. गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. सर्वप्रथम एक दिवा लावायचा आहे आणि पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. त्यानंतर वेगवेगळं तेल जे मी सांगितले ते तेल दिवे प्रज्वलित करून घ्यायचे. त्या दिव्यांना आसन म्हणून खाऊच्या पाण्यावर प्रत्येक दिवा ठेवा किंवा मग अक्षदांवर ठेवला तरी चालणार आहे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहायची आहेत. त्या दिव्यांना सजवू शकता तुम्ही फुलांनी. आणि या दिव्यांना ओवाळण्यासाठी, नैवेद्य या दिव्यांना दाखवण्यासाठी कणकेचे दिवे बनवायचे आहेत आपल्याला आजच्या दिवशी. मग हे कणकेचे दिवे जे आहेत ते कोणी पाच बनवतं, कोणी सात, कोणी नऊ, अकरा असे दिवे आपल्याला बनवायचे आहेत. यामध्ये थोडासा गूळ टाकायचा कणकेमध्ये पीठ मळताना आणि हे दिवे शिजवून घ्यायचे चाळणीवर. मग हे छानपैकी असे तयार होतात आणि मग हे दिवे तुम्ही प्रज्वलित करायचे. हात जोडून प्रार्थना करायची की हे दिव्यांनो, मी आपल्या संस्कृतीप्रमाणे ज्या गोष्टी मला माहीत आहे त्या मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या आहे. काही चूक वगैरे झाली असेल तर मोठ्या मनाने क्षमा करा. व हे दीपदेवा, तू सूर्यासारखा व अग्नीसारखा आहेस. तुझ्यामध्ये जे तेज आहे ते सर्वोत्तम तेज आहे. तेजामध्ये तू सर्वोत्तम आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर, माझ्या इच्छा तू पूर्ण कर, घरातील इडा पिडा नष्ट कर, रोगराई नष्ट कर, घरातील सर्वांच्या आयुष्यातील अंधकार दूर करून प्रत्येकाला यशाचा, आरोग्याचा, ज्ञानाचा प्रकाश दाखव.
ही जी आहे प्रार्थना ती संस्कृतमध्ये आहे. मी तुम्हाला मराठीत आपल्या भाषेत ही सांगितलेली आहे. ही तुम्ही अशीच म्हणायची आहे आणि त्यानंतर जे कणकेचे दिवे आपण बनवलेत त्याचाच नैवेद्य दाखवायचा आहे. हे कणकेचे दिवे सर्व तुपाचेच लावायचे आहेत. हा तुपाची वात वगैरे लावायची आहे आपल्याला त्यामध्ये. काही ठिकाणी ज्वारीच्या लाया व गुळाचा नैवेद्य दाखवतात. त्यानंतर शुभं करोती कल्याणम ही जी प्रार्थना आहे आपण म्हणतो संध्याकाळचा श्लोक, तो मुलांना देखील म्हणायला लावायचा, आपण देखील म्हणायचा आहे. व अशी प्रार्थना शुभं करोतीची म्हटल्यानंतर आपल्या मुलांना पूर्वे पूर्व जी दिशा आहे त्या पूर्वेला तोंड करून बसवायचं आहे पाटावरती आणि याच कणकेच्या दिव्यांनी मुलांना ओवाळायचं आहे. मुलगा असो मुलगी असो, हे दोघेही आपल्या घराण्याचा प्रकाश असतात. म्हणूनच आजच्या दीप अमावस्येला माझ्या मुलांना चांगलं आरोग्य कायम मिळत राहावे, कुणाचीही वाईट नजर असेल तिचा नायनाट व्हावा तिथेच आणि प्रत्येक गोष्टीत माझ्या मुलांना यश मिळावं व त्यांच्या प्रगतीचा प्रकाश असाच या दिव्यांसारखा उजळत राहावा असे ओवाळताना म्हणावे मनोमन. ही प्रार्थना ही सदिच्छा आपल्या मुलांसाठी करावी आणि सर्व वाईट नकारात्मकता या दिव्यांच्या आरतीने ओवाळून त्यांच्यातली निगेटिव्हिटी निघून गेलेली आहे असं म्हणत तुम्ही हे दिवे ओवाळायचे आहेत आपल्या मुलांना. अशी ही दीप अमावस्या तुम्ही साध्या सोप्या प्रकारे साजरी करू शकता. यामध्ये जशी ज्या प्रकारे प्रत्येकाची पद्धत आहे त्या प्रकारे देखील तुम्ही करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.